नमस्कार श्री स्वामी समर्थ श्रावणातल्या शनिवारी का करतात मारुतीची आणि पिंपळाची आणि त्यामुळे कोणते लाभ होतात हे जाणून घ्या श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अश्वस्थाची पूजा करण्याची प्रथा आहे दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळा ला मिळतो पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते मध्ये भगवंताचे अश्वस्थ सर्व म्हणजे वृक्षांमध्ये जो अश्वस्थ आहे तो मी आहे असे म्हटले आहे पिंपळाच्या खाली मारुती असल्याने त्याची पूजा करण्याची प्रथा आहे तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची वेगवेगळी पूजा ज्योतिष भास्कर अनेक जण चातुर्मासात रोज नेमाने पिंपळाची प्रदक्षिणा घालून एक लाख प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प पूर्ण करतात पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पिंडाचा परिहार होतो असे म्हणतात वेदकाळापूर्वी सिंधू संस्कृतीत अश्वस्था वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरलाय पुढेही ऋग्वेद काळात यज्ञकर्मात अश्वस्थ पूजेला मान आहे यज्ञ आणि पितर अश्वस्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृती पूर्वापार श्रद्धा आहे उपनिषद काळात अश्वस्थ हे देवस्थान मानले गेले त्याबद्दलची कथा पद्मपुराणात आढळते एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णू भक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले त्यामुळे त्याने धनंजयाला दरिद्रिक केले परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांची त्याला एकाकी पाडले ते थंडीचे दिवस होते थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुखी लाकडे गोळा करून शेकोटू पेटवीत असे एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची फांदी तोडली तिथे विष्णू त्याने तू तोडण्याच्या जे जे झालो <स्थित्थ> मला जखमा झाल्या असे सांग सांगितले हे ऐकून दुःखी होऊन धनंजयाने त्याच कुराड्याने स्वतःची मान तोडून प्रायचित्त घेण्याचे ठरवले त्याची भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले त्यांनी धनंजयाला रोज अश्वस्थाची पूजा करण्यास सांगितले त्याप्रमाणे तो रोज भक्तीने अश्वस्थाची पूजा करू लागला पुढे कुबेराने त्याचे दरिद्र नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले अशी अश्वस्थ पूजेची महती आहे श्रावण शनिवार व्रताची लाभ हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू अश्वस्थाला प्रदक्षिणे घातल्यास मिळते अशी आपल्याकडे श्रद्धा आहे ज्ञानदेव महाराजाचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने अश्वस्थाला प्रदक्षिणा घातल्या होत्या हे सर्व परिचित आहे ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान शनिवारी विशिष्ट श्रावणी शनिवारी अश्वस्थाला अर्थात पिंपळाच्या झाडाला आवर्जून प्रदक्षिणा घालावे तसे करणे केवळ आध्यात्मिक दृष्ट्याच नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही लाभदायक ठरते तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्स फॉर वॉचिंग श्री स्वामी समर्थ